छत्रपती संभाजीनगर मध्ये गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा व समाजातील नवरत्नांचा सन्मान सोहळा आयोजित. सन्मान सोहळ्यात गुणवंत विद्यार्थ्यांनी आपल्या नावाची नोंदणी करण्याचे आयोजकांचे आवाहन. जय नरहरी. छत्रपती संभाजीनगर येथील गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळा व नवरत्न सन्मान सोहळ्याची संपूर्ण बातमी ऐकण्या अगोदर आपल्या हक्काची प्रसार वाहिनी Rugved Suvarna Warta चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दैवज्ञ सुवर्णकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित एकविचार एकमंच प्रतिष्ठान आयोजित सन्मान कर्तव्याचा अभिमान समाजाचा व गुणगौरव सोहळा दोन हजार पंचवीस. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक विचार एक मंच प्रतिष्ठानच्या वतीने राज्य स्तरीय गुणगौरव सोहळ्याचे आयोजन छत्रपती संभाजीनगर मध्ये जून पंधरा रविवारी ठीक सकाळी दहा वाजता, स्थळ गजानन भवन, गजानन महाराज मंदिर, गारखेडा, छत्रपती संभाजीनगर येथे ठेवण्यात आले आहे. समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना नवरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्यामध्ये डॉक्टर, वकील, कलाकार, पत्रकार, लेखक, दहावी व बारावी सत्तर टक्के वर मार्क घेऊन उत्तीर्ण झालेले व पदवीधर ह्या सर्व विद्यार्थ्याचे शाबासकीची छाप म्हणून सत्कार करण्यात येणार आहे. ह्या सन्मान सोहळ्यासाठी अनेक गुणवंत विद्यार्थी यांनी आपल्या नावाची नोंदणी केली असून समाजातील सत्तर टक्केच्या वरील उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी आपले नाव नोंदवावे असे आयोजकांनी आवाहन केले आहे. तर सर्व समाजाला अभिमान वाटावा असे कार्य संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रम वर्षभर राबवले जात असून हर घर मेरा संत या सामाजिक उपक्रमा अंतर्गत समाजातील लग्न सोहळ्यात, वास्तुशांती, वाढदिवस असेल तर समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून लग्न लावण्यात येते. ह्या उपक्रमाला समाजाचा चांगला प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रातून मिळत आहे. संस्थाने श्रीक्षेत्र कडेगाव येथे संत नरहरी महाराज वारकरी शिक्षण संस्थाची स्थापना करून एप्रिल व मे महिन्यात बालसंस्कार शिबिराचे आयोजन केले जाते. त्यामध्ये सत्तर ते ऐंशी विद्यार्थी उपस्थित राहतात. मुलाची तीन वेळेसच जेवण गावकरी करतात. शिबिराचे आयोजन हरी भक्त परायण सुभाष महाराज पंचदाने यांच्या मार्गदर्शनाखाली होते. संस्थातर्फे ज्ञानदान योजना अंतर्गत समाजातील हुशार व गरीब मुलाला शालेय साहित्याचे वाटप करण्यात येते. दरवर्षी आषाढी एकादशी निमित्ताने छत्रपती संभाजीनगर ते छोटे पंढरपूर, वाळूज येथे नरहरी महाराजांची पालखी व दिंडीचे आयोजन केले जाते. योग शिबिर व महाराष्ट्र स्तरीय गौरी सजावट स्पर्धा महिलांना प्रोत्साहन मिळवण्यासाठी घेण्यात येते. महिला दिनानिमित्त नारीशक्ती सन्मान सोहळ्याचे आयोजन केले जाते. अशी माहिती संस्थाचे संस्थापक अध्यक्ष मनोज पळसकर यांनी दिली व ते म्हणाले, सर्व उपक्रम राबवताना सर्व पदाधिकारी जोमाने काम करतात, त्यांच्या सहकार्यांनी आम्ही असे उपक्रम राबवून शकतो. त्यांनी सर्व पदाधिकारीचे कौतुक केले. ह्या अद्भुत सोहळ्यात जास्तीत जास्त समाजबांधव उपस्थिती रहावे असे आवाहन केले. धन्यवाद. जय नरहरी.